नमस्कार. आज आपण सुप्रीम कोर्टाच्या एका महत्त्वाच्या निकालावर बोलणार आहोत. हा निकाल मालमत्ता खरेदी विक्री करणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे.
अगदी.
विचार करा, एखादी प्रॉपर्टी विकत घेतली, सगळं व्यवस्थित वाटलं, पण नंतर कळलं की ज्यांनी विकली तेच मालक नव्हते.
हम्म.
एका लीगल न्यूज रिपोर्टमधून आम्हाला ही केस समजली आहे. आज आपण हा जो कायदेशीर मुद्दा आहे ना, तो सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया.
नक्कीच. आणि बघायला गेलं तर ह्या निर्णयाने कायद्यातला एक बेसिक पण खूप महत्वाचा नियम परत एकदा समोर आणलाय.
काय आहे तो नियम?
तो म्हणजे मालमत्तेचा मालक नसलेली व्यक्ती भलेही तिने विक्री करार केला असेल, सही केली असेल, तरी ती खरेदीदाराला मालकी हक्क देऊ शकत नाही. म्हणजे सही महत्वाची आहे, पण त्याआधी मालकी असणं गरजेचं आहे.
अच्छा. आणि ह्या केसचे बॅकग्राऊंड पण इंटरेस्टिंग आहे असं ऐकलंय. म्हणजे एका कुटुंबातलाच वाद होता हा.
हो, गोष्ट अशी आहे की एक आजोबा होते, बाबूलाल नावाचे. त्यांनी काय केलं, एका मृत्यूपत्राद्वारे म्हणजे विलनुसार आपली एक मालमत्ता थेट आपल्या नातवाच्या नावावर केली.
ओके, नातवाच्या नावावर.
हो, पण गंमत पुढे आहे. या नातवाची आई म्हणजे बाबूलाल यांची सून, तिने काय केलं, इतर काही प्रॉपर्टीसोबत ही नातवाची प्रॉपर्टीसुद्धा एका खरेदीदाराला म्हणजे फिर्यादीला विकण्याचा करार केला.
आणि त्यावर सही पण केली.
काय सांगताय? म्हणजे मुलाच्या आईने, पण प्रॉपर्टी तर मुलाच्या नावावर होती ना?
अगदी.
आणि तो मुलगा म्हणजे नातू, ज्याच्या नावावर प्रॉपर्टी होती, तो या विक्री करारात कुठेच नव्हता. म्हणजे त्याची सही नाही, काही नाही.
अरे बापरे.
मग तर कायदेशीर पेच निर्माण होणारच. कसं झालं मग पुढे?
बरोबर, इथेच खरी कायदेशीर लढाई सुरू झाली. खरेदीदाराने म्हणजे फिर्यादीने कोर्टात दावा लावला. आईची सही आहे करारावर, त्यामुळे मालमत्ता मला मिळावी, असं त्याचं म्हणणं.
हम्म, लॉजिकल वाटतंय एका अर्थी. तिला विकण्याचा अधिकार आला कुठून?
बरोबर आहे.
आणि सुरुवातीला म्हणजे ट्रायल कोर्ट आणि फर्स्ट ॲपेलेट कोर्ट या दोन्ही खालच्या कोर्टांनी आई मुलाची बाजू उचलून धरली. त्यांनी म्हटलं की आई मालक नाही, त्यामुळे विक्री अवैध आहे.
ओके, म्हणजे खरेदीदाराच्या
विरोधात निकाल गेला. हो, पण मग प्रकरण गेलं हायकोर्टात आणि हायकोर्टाने मात्र वेगळाच विचार केला.
काय विचार केला आहे कोर्टाने?
त्यांना ते जे मृत्यूपत्र होतं ना, ज्याद्वारे आजोबांनी नातवाला प्रॉपर्टी दिली होती, त्याच्या खरेपणाबद्दल थोडी शंका वाटली. आणि मुख्य म्हणजे त्यांच्या मते आईने करारावर सही केली होती, त्यामुळे त्यांनी खालच्या कोर्टाचे निर्णय फिरवले आणि खरेदीदारालाच मालक घोषित केलं.
काय? म्हणजे सही केली म्हणून मालक नसतानाही व्यवहार ग्राह्य धरला?
पण आईने तर म्हटलं होतं ना की तिने गैरसमजातून सही केली होती. हो, तोही एक मुद्दा होताच, पण हायकोर्टाने त्या सहीला जास्त महत्त्व दिलं असं दिसतंय.
मग हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं असणार नक्कीच.
हो.
तिथे काय झालं? त्यांनी हा गुंता कसा सोडवला?
अगदी. सुप्रीम कोर्टाने मात्र एकदम स्पष्ट भूमिका घेतली.
त्यांनी सगळ्यात आधी काय तपासलं? ते मृत्यूपत्र.
अच्छा, विलपत्र.
हो, आणि ते कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे वैध आणि खरं आहे हे सिद्ध झालं. म्हणजे साक्षीदारांच्या साक्षी वगैरे व्यवस्थित होत्या. कायद्याच्या ज्या कसोट्या आहेत, म्हणजे इंडियन सक्सेशन ॲक्ट कलम त्रेसष्ट आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट कलम अडुसष्ट, त्या सगळ्या पूर्ण होत होत्या.
ओके, म्हणजे मृत्यूपत्र खरं होतं हे फायनल झालं.
बरोबर. आणि त्यामुळे हेही सिद्ध झालं की मालमत्तेची खरी मालकी कोणाकडे होती, तर त्या नातवाकडे, म्हणजे मुलगा प्रतिवादी क्रमांक दोन.
म्हणजे आई मालक नव्हतीच.
अगदी. आणि इथेच सुप्रीम कोर्टाने कायद्याचा तो मूळ नियम लावला, Nemo dat quod non habet, म्हणजे जी गोष्ट तुमच्या मालकीची नाही ती तुम्ही विकू शकत नाही.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आई मालक नसल्यामुळे तिने जरी करारावर सही केली असली तरी तिच्या सहीमुळे मालकी हक्क खरेदीदाराकडे जाऊ शकत नाही. संपला विषय.
पण तिने सही केली होती त्याचं काय? गैरसमजातून का होईना?
कोर्टाने तेही पाहिलं. तिने मुलाची कायदेशीर पालक म्हणून सही केली नव्हती, तर स्वतःच्या नावाने केली होती. पण मुळात ती मालकच नसल्याने तिच्या सहीला कायदेशीरदृष्ट्या मालकी हस्तांतरित करण्याची ताकदच नव्हती. गैरसमज होता की नव्हता हा मुद्दा त्यामुळे गौण करला.
म्हणजे मालकीच नसेल तर सही असू नसल्यासारखीच त्या अर्थाने.
मालकी हस्तांतरणाच्या दृष्टीने अगदी तसंच. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलं की हायकोर्टाने खालच्या कोर्टाचे योग्य निष्कर्ष बाजूला ठेवून चूक केली होती.
बापरे, म्हणजे शेवटी काय झालं? सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि खालच्या कोर्टाचे निर्णय बरोबर ठरवले.
बरोबर. याचा अर्थ फिर्यादीला, म्हणजे त्या खरेदीदाराला ती मालमत्ता मिळाली नाही.
हम्म या सगळ्यातून एक मोठा धडा मिळतो असं मला वाटतंय. मालमत्ता खरेदी करताना किती काळजी घ्यायला हवी.
अगदी. फक्त कागदपत्रांवर सह्या आहेत म्हणून व्यवहार फायनल समजू नये.
म्हणजे तो जो ड्यू डिलिजन्स म्हणतात तो खूप महत्वाचा आहे.
परफेक्ट. ड्यू डिलिजन्स म्हणजे मालमत्ता घेण्यापूर्वी विक्रेत्याकडे खरंच मालकी आहे का हे तपासणं. आणि हे तपासणं म्हणजे फक्त विक्री करार बघणं नाही.
मग काय काय तपासायला हवं?
तर मालमत्तेचं टायटल क्लिअर आहे का, म्हणजे सरकारी रेकॉर्डमध्ये सातबारा उतारा असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल, तिथे नाव कोणाचं आहे, त्या मालमत्तेवर आधीचा कोणता बोजा म्हणजे कर्ज वगैरे नाही ना, किंवा कोणता कोर्टात खटला सुरू नाही ना, प्रत्यक्ष जागेवर जाऊन ताबा कोणाचा आहे हे बघणं, या सगळ्या गोष्टींची खात्री करायला हवी.
बरोबर, म्हणजे खूप सखोल चौकशी गरजेची आहे. तर आजच्या या चर्चेतून मालमत्ता विक्री करार आणि मालकी हक्काचा हा जो गुंतागुंतीचा मुद्दा आहे तो बऱ्यापैकी स्पष्ट झाला.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे विक्रेत्याकडे मालकी नसेल तर व्यवहार कायदेशीरदृष्ट्या टिकू शकत नाही हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
खरंय.
आणि हा निकाल आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातो. मालमत्ता खरेदी करताना आपण किती खोलवर तपासणी करतो? केवळ वरवरची कागदपत्र पुरेशी आहेत का?
विशेषतः जिथे असे कौटुंबिक संबंध, वारसा हक्क वगैरे गोष्टी येतात तिथे तर अधिकच काळजी घ्यायला हवी, नाही का?
अगदी, कारण कधीकधी कागदावर जे दिसतं आणि प्रत्यक्षात जी परिस्थिती असते यात फरक असू शकतो.
त्यामुळे कायद्याच्या चौकटीसोबतच व्यवहारामागची सत्यता तपासणं किती महत्त्वाचं आहे, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
नक्कीच. आजच्या या सविस्तर चर्चेबद्दल धन्यवाद. मालमत्ता व्यवहारातील हा एक महत्त्वाचा पैलू समजून घेण्यास नक्कीच मदत झाली.